राम राम मंडळी, तर आता चालना म्हणजे गाडी धवाना चालू व आणि आपाला जावाना देवीना गडवर. तर तुम्ही फक्त व्हिडिओ देखत राहा. या बारीक बी पुरा मजा ली राहिला. या भाऊ बी पुरा चकाचक गाडी धई राहिनेल आणि अंग रात वय गेल. मग आम्ही सर्व तयारी बियारी करीन उठी म्हणजे उठी बसनाव आणि बाकीना अजून झोपेलच आहेत. पण देखा तुम्ही व्हिडिओ, बेकार अंधारा बी व. अहो एक गडीने मयच जो फक्त आम्हालाच बेकार हाऊस होती देवीने गडने जावाने करता. आम्ही आठच शेगडा बिगडा बाळी दिदा बसना सर्व ई लागात. मग अहो एक भाऊ बी लागा आणि सर्व भाऊ ई लागेलत, गोटू भाऊ बी लागेल. आणि अहो एक भाऊला कसना टेन्शन होता, तो पुरा विचार करत होता तो टोनलात लाईनी. बेकार मजा येणार, तुम्ही फक्त व्हिडिओ देखत राहा. सर्व तयारी करीन बसेल तरी बाकीना काही वनला नाही. आणि आमना ड्रायव्हर भाऊ तर अजून झोपेलच, तो काही वना नाही. त्यामुळं मग त्यांनीच वाट देखी राहणार आम्ही. आता गाडी बिडी मग बसनाव आम्ही मस्तपैकी. पुरा बेकार थंडी बी वाजत होती आणि पुरा तोंड बिन बांधीन बसेलो जो. गाडी मग बची घ्यात बाकीना मस्तपैकी. अहो भाऊ पुरा टाटा करत, तुम्हाला माहितीच, त्याला लाजवा बी येत नाही आणि काहीच नाही. अहो भाऊ तो पुरा देख होता, त्याला वाटणार काही चालू नाही काही नाही नेमका. मग तर आठे निघजो का आम्ही देवीना गडला जावा ना आपल्याला मस्तपैकी. बेकार थंडी बी वाजवती, मग थंडी वाजवते त्याने करता मग डेक मागं ई लागणार. मागं मग कमी वाजेल थंडी, पण मागं काय एवढी थंडी वाजणार नाही, त्यामुळे मागं बसणार मग मस्तपैकी. बेकार तोंड बांधिली देल मग. जबरदस्त थंडी बी वाजवती. निघजोक मग आम्ही आठे अजून चहा प्यायला थांबला. पुरा भारी वातावरण बी व बेकार मजा येणार. आणि ई बी राहिनी मजा, थंडी बी तेच मजा ली राहिनी आमने. आठ जागा बिगा सांभाळी ठेवलं, बाकी नवस होता ना जाळू होता त्याने करता आठ सर्व ई लागेल, फक्त आम्हीच बाकी होता. मस्तपैकी टट जाऊ. देख कोंबडा बिंबडा लिचालनात मस्त चार बोळा बोकड्यावर. आता जाजो का आम्ही वर देवीना गडवर.
आता पोलीस होतात, ते आम्हाला मग सांग खालं उतारले तिला काय, पण आम्ही काही उतरला नाही खालं, आम्ही वरच बसेल होता. ते सांगत कॅमेरा बंद करा म्हणा, पण मग आमना कॅमेरा काही बंद होत नाही. मग निघणार मग वर चढी राहणार मस्तपैकी बाग बाग बाग. बेकार घाट बी होतात. तुम्ही तर देवीनगर कोण कोण जायला कमेंट नक्की सांगजाक आणि कितली मजा येते बी सांगजाक. काम बी बेकार चालू हो. वर आहे पुरा भारी दिस होता. आणि पावसाळ्यामध्ये अजून बेकार मजा येऊ आहे. पावसाळ्यामध्ये एखाद दिवस येऊ आपी बी एखाद टाईम. अंग बी दरीसारखा व पुरा देखणारच, पण आपल्याला टाईम होता त्यामुळे आपे काही गैला नाही तंग देखाला. लिफ्ट बिफ्टना रस्ता भारी आहे आणि मंदिरना बी काम चालू. एका तुम्ही मंदिरना बी काम चालू होता. बेकार गर्दी व नाही पेक्षा तरी मंगळवारी जास्त गर्दी राहा ना. आता तलाव पाहुणा मस्तपैकी अंग तो सम आपला या फोटो बिटो काढायला चालू होत तेच ना. अहो, एक तर पुरा चिंगम का होता काय का होता काय माहीत, त्याला पक्का लाजवा बी होता. मग आम्ही हातपाय बीतपाय धुईली ना मस्तपैकी. की थंडी बी वाजवते त्यामुळे काही आंघोळ करेल नाही. जाजोग फिरजोक मग मस्तपैकी दुकाना बिकाना देखजोक. पुरा काय काय होता पण लेवासारखा, पण आम्ही काहीच लिहितेल नाही कारण की आम्हाला टाईम बी होता, त्यामुळे गब्बा गब्बा फिरी लिहिला थोडासा लगे खाली उतरी जाऊ. आर्मीवाला होत उभा आठ मस्त खाली पायतुरी पै जापी पाय पडी लिधा. आता निघजो कापी परत खालं सर्व इला गेलं. आमना दाजी व काय बोलवता काय नाही मलाच कळलं नव्हता, पण मी खुशाल ऐकवता तयास न्याव भाऊ तर पुरा खुश व. जाजोक मग आता खाला आम्ही उतरजोक बाग बाग बाग. आठ मस्त एकच तलाव, पाणी मस्त.
तुम्हाला ब्लॉग काय काय वाटना कमेंटमा नक्की सांगजाक. लाईक करजाक, शेअर करजाक आणि सबस्क्राईब नक्की करजाक. आटे इलागाव वय जायला कार्यक्रम. आता जेवण बिवण करू, गाडीवर उतरणार का लगेच जेवण करू, कारण की बेकार भूक लागी जायला. जेवण करजो आम्ही मस्तपैकी, तुम्ही जेवायला इलागा. जेवण बिवण होई गया, मग निघनाव आम्ही घरकडं परत. तो आठ कळवणमा बेकार ट्रॉफिक होई जायला होती. मग काय राहणार, ट्रॉफिकनी गंमत देखी वर ईच ट्रॉफिकना मजा लेवा. आता डांग सौंदाना मोनाव. आता शिवाजी महाराज जयंती राहिनी वाटतं, जयंती काहीतरी हो, त्यामुळे कलर लावाना चालू हो मस्तपैकी. अंधारा बुडीत चालना आम्हाला, बेकार टाईम हो जाईल घर जात जात. आणि पक्की थंडी बी वाजवती, पण मग काय करस आता, घर तर जाणंच पडेल. आठ मग मस्त चहा बी पेजो. आमना चहावाला बी ये नाही. आणि अहो भाऊला तर पक्की झोपणं झोप लागेल. आणि अहो दाजी तर पक्का देखवता चहावालाला, कव चहा येणे कव नाही म्हणजे. थंडी बी पक्की वाजी राहिनी. मांग बी चहाना वाट देखी राहणार. आणि अहो भाऊनी पक्का मटण खायली तर पक्का झोपना. त्याला सुस्ती चढी गई आणि डायरेक्ट त्या दोरसावरच वरच झोपी ना. आणि अहो भाऊला बी येवा लाग्या, आता बी झोपी ना लगेच. मटण पक्की खायलीत ना आणि झोपनात मग. आमना चहा बी नाही राहणार. अहो दाजी पक्का गाळा देवता हॉटेलवाल्याला, देत बी नाही चहा म्हण आणि त्या करत होता, त्यापेक्षा निघी चला म्हण. पण मग हॉटेलवाला ऐकले जात लगे चहा दी दिदा. आमना दिला तर त्या मस्त चहा लिवा ना मस्तपैकी. आता आम्हाला दिल चहा तो, आम्ही मस्त पिऊ चहा फुकी फुकी. पक्का ताता लागी राही ना चहा दिला दाजी सांगवता. आणि खरंच ताता होता, पण गोड काही नाही होता नाही, वळणा वळणा चहा होता. तयास पेना पड होता. आणि दाजी काहीतरी सांगत होता तो संजय भाऊला, तो पक्का हसी राहिला त्या. तो संजय भाऊला तर आपसा हसवाच आपट नव्हता, पण मग काय करत नाही. अहो भाऊ या देखा काय झोपेलत, चहा बी प्यावाला ऐकत होतात त्या. पक्का मटण टटरा पण खायली दा, पोटला हात गाणला हात पुचून झोपणार मग त्या.
देखा कोणती पद्धतना झोपेल त्या. मग आता जाजोक निघजोक आम्ही घरकडं परत. आता आमना रस्ता लाग्यो होता ते कच्चा रस्ताला. मग काय जाजोक बघा बघा आमना गल्लीला गेलं आणि आपला दुकान तर बंदच आज दिवसभर ना. आणि पप्पा तर रस्त्यावरच उभा. आणि तुम्हाला व्हिडिओ काय काय वाटणार कमेंटमध्ये नक्की सांगजा. करा सांगता नाही सबस्क्राईब करजाक, तुम्ही सबस्क्राईब करताच नाही. देखा आमने धाकलीच गल्ली व गाडी लाई देजो. ब्लॉग काय काय वाटणार कमेंटमध्ये नक्की सांगजा. भेटू मग पुढला ब्लॉगमा. Bye bye.